नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि Yuva Dhyeya वृत्तपत्रातर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. ज्ञानरचना सोशल फाउंडेशन या संस्थेला शैक्षणिक, सामाजिक आणि महिला सक्षमीकरण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक Yuva Dhyeya या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमानं दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक Yuva Dhyeyaचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारामध्ये कल्याण येथील ज्ञानरचना सोशल फाउंडेशन या संस्थेला शैक्षणिक, सामाजिक आणि महिला सक्षमीकरण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल ध्येय राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांचे शैक्षणिक क्षेत्रामध्ये मार्गदर्शन करणं आणि सामाजिक संस्थांच्या समता बांधणीसाठी आणि निधी संकलनासाठी जिल्हा न्याय कार्यशाळेचं आयोजन करणं अशा प्रकारचे लोक कल्याणासाठी कार्य केले. अशा शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे ज्ञानरचना सोशल फाउंडेशन संस्थेला या कार्याची दखल घेत राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण राष्ट्रीय युवा दिनानिमित्त माऊली सभागृह, अहिल्यानगर येथे दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. ज्ञानरचना सोशल फाउंडेशन या संस्थेला ध्येय राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि समस्त सदस्यांचे समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे.